नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. आज सोलापूर मार्केटमध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत. आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक आहे एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. सोलापूर मार्केटमधला आजचा बाजारभाव कसा राहणार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कालचा बाजारभाव हा आपल्याला पंधराशे साडेपंधराशे रुपयेपर्यंत फक्त क्वचित वक्कल बघायला भेटले होते. व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक ऐका. चौदाशे पंधराशे जे बाजारभाव जातोय त्याचा अर्थ असा नाही की मार्केट भाव वाढ आहे आणि सगळेच कांदे सगळेच वक्कल चौदाशे पंधराशे रुपये जात आहेत. त्या चौदाशे पंधराशे जो कांदा जातोय ते फक्त दोन तीन वक्कल दोन चार वक्कल जात असतात. अ, त्याला कांदा चांगला असतोय आणि म्हणून त्याला मार्केट भेटलेलं असतंय. सगळेच वक्कल सगळे बाजारभाव सगळा मार्केट चौदाशे पंधराशे जात नाही आहे. तर सर्वांना विनंती आहे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. सरासरी बाजारभाव हा अकराशे बाराशे रुपयेपर्यंत काल बघण्यात आला होता. कालचा बाजारभाव अजून कोणाला काय माहिती आहे का मला कमेंट करा. मच्छिंद्र नमस्कार. प्रशांत रामराम. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का, क्लिअर दिसतोय का व्हिडिओ तेवढं सांगा. संतोष नमस्कार. आज आवक एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर मार्केटमधली जी आवक आहे ती एकशे पंचेचाळीस आवक आहे. तर अ, कालची आवक किती होती मला सांगा. लिलावाला सुरुवात झालेली आहे, पंधरा वीस मिनिटं होत आहेत. आता आपण पुढे जाऊन लिलाव बघायचा आहे. तर मला अकरा बाराशे आणि साडेबाराशे असा बाजारभाव बघितलेला आहे मी. आवाज येतोय मला, तर अ, तुम्हाला आवाज व्यवस्थित येणार नाही, मी सुरुवातीला बोलतोय म्हणून जरा मागं आलेला आहे. आता थोड्या वेळानं आपण बघूया बाजारभाव कसा काय जातोय. माझा आवाज आणि व्हिडिओ व्यवस्थित येतोय का तेवढं मला सांगा. दोन्ही पण व्यवस्थित येतोय का? दोन्ही दोन्ही कमेंट करा दोन्ही. तुकाराम राम राम. समर सिंग नमस्कार. विकी ओके धन्यवाद. ओके विकी धन्यवाद. अ, विकी गाव कुठलं, कुठून बोलताय? तर पंधरा जणांनी न सांगता लाईक केलेला आहे, सर्वांना मनापासून धन्यवाद. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव काय आहे, काय जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता जे मी थांबलेलं आहे या लाईनमध्ये मोठे मोठे कांदे आहेत, सुपर कांदा आहे. अं, बघू शकता तुम्ही, फुरसंगी कांदा दिसतोय हा. मला सांगा, कमेंट करा. कांदा एक नंबर आहे. याचा बाजारभाव कसा जाणार आहे याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की आज सोलापूरचा कांदा बाजार कसा आहे, वाढलंय का कमी झालंय का आहे तेच आहे. मला तर म- माझा अंदाज तर असा आहे, मी दररोज व्हिडिओ बनवत असतो एक दिवसाला, तर बाराशे तेराशे हेच बाजारभाव चालू आहे मागच्या चार पाच दिवसापासून. अशोक नमस्कार.
रत्नादीप ओके, धन्यवाद. आवाज येतोय पण व्हिडिओ तुम्हाला छान दिसतोय का? क्लिअर दिसतोय का? व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित आहे का? तेवढं मला सांगा. अमोल तेराशे रुपये, हा साडेबाराशे रुपये मी मी बघितलेला आहे. तर आपण पहिला इकडं जाऊया, त्याच्यानंतर ना इकडं येऊया, त्याच्यानंतर ना पलीकडं जाऊया, खलिफा यांचा बघूया. आणि इकडं नावं माहीत नाहीत, काळे किंवा श्रीधर काळे आणि तिकडं कदम मामा, अण्णा, असं वेगवेगळ्या लोकांचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. बरं, सव्वीस जणांनी लाईक केलेला आहे. आता सांगतोय जरा लाईक करून घ्या, आपला व्हिडिओ तेवढाच व्हायरल होऊ शकतो. तर चला आपण बाजारभाव बघूया, काय बाजारभाव जातोय. इथं काय माहिती आहे का, मध्ये गेलं ना, असं आतमध्ये आलं ना, जरा नेटवर्कचा इश्यू होतोय, व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाहीये. ऊन तर नाहीये, ढगाळ वातावरण आहे. कांदे खराब होण्याचे चान्सेस आहेत. हे बघू शकता तुम्ही, कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे कांदा, म्हणजे भिजल्या प्रकारे कांदा भिजल्यासारखा झालेला आहे, कोडमडलेला कांदा आहे, असं खळखळ वाजत नाहीये. हवामान खराब होतोय, पाऊस पडतोय, दोन दिवस झालं सोलापूरला, म्हणजे कंटिन्यू नाहीये बरं का. परत म्हणसाल दररोज पाऊस पडतोय का, कंटिन्यू पाऊस पडत नाहीये, पण हा चार तास चांगला मोठा पाऊस पडलेला आहे. इकडे कदम मामाचा कमेंट चालू आहे, बघूया कदम यांचा बाजारभाव.
का बाराशे नाही, बाजार नाही.
बघा बाराशे रुपये असा कांदा गेलेला आहे कदम यांच्याकडं.
दोनशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, हजार रुपये, हजार रुपये, चार सौ, पाच सौ रुपये, पाचशे रुपये, पाच सौ रुपये, पाचशे रुपये लिखे, पाच सौ रुपये,
बघू शकता तुम्ही कांदे खराब झालेले आहेत, काळे पडलेले आहेत. पाचशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. गोल्टा कांदा बघूया पुढं. तर जो गोल्टा कांदा आहे तो पण चारशे रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. तर आता आपण पलीकडे जाऊया का, अजून दोन तीन वकल बघायचं आहे. दोन मिनिटं थांबा, आपण तिकडे पलीकडच्या लाईनमध्ये जाणार आहोत. तिकडचा बाजारभाव काय आहे बघूया. वेगवेगळ्या आडत व्यापाऱ्यांचा आज बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. कमीत कमी पाच आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. साडे नऊशे रुपये असा भाव चालू होता तो कांद्याचा. बघूया पलीकडचा बाजारभाव बघूया काय जातोय.
चारशे पंचवीस रुपये असा गोल्टी कांदा गेलेला आहे. तर बघूया तिकडं पलीकडे जाऊया, पलीकडचा बाजारभाव बघायचा आपल्याला. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय ना? कमेंट करत चला. तसंच आता खलिफा यांचा लिलाव थोड्या वेळानं चालू होईलच, तोपर्यंत इकडचा भाव बघूया काय जातोय. चांगला कांदा दिसतोय, सुपर कांदा आहे.
हा तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये. आणि दस का लेता हाँ तुम्हारे तुम्हारे तेरह सौ, तेरह सौ पूरे, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये,
आ रहा है चन्ना, आ रहा डैमेज है.
तेरह सौ रुपये, हाँ दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा, तेराशे दहा रुपये रायगोंडा.
कमेंट करा, लवकर कमेंट करा. काय भाव गेलाय आत्ताचा? आत्ता बाजारभाव गेलेला आहे, काय भाव आहे कमेंट करा.
एक हजार पन्नास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ एस वी टी, ग्यारह सौ एस वी टी.
पलीकडचा तेराशे दहा रुपये आणि अकराशे रुपये अलीकडचा गेलेला. आता गोल्टी कांदा आहे, बघूया कसा जातोय.
साढ़े छः, पौने सात, सात सौ, सात सौ रायगोंडा, सात सौ रुपये, ए रायगोंडा, सात सौ रुपये, सात सौ रुपये, ये बोले ना, सात सौ रुपये, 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 सात सौ
अच्छा, दीपक ब्यारे म्हणत आहेत, आ- दीपक दीपक गोरे यांचा कमेंट आहे, शंभर कांदे भरलेले आहेत, शंभर पोते. ओके दीपक.
सात सौ पच्चीस, सात सौ पच्चीस क्या, सातशे पंचवीस रुपये एम एच बी.
सव्वा सातशे रुपये असा अ, जरा मध्यम कांदा गेलेला आहे.
आठ सौ, आठ सौ,
बघूया पुढचा भाव.
आठ सौ, आठ सव्वा आठ, आठ सव्वा आठ, साडेआठ, साडेआठ सौ रुपये, साडेआठ सौ रुपये जल्दी, साडेआठ सौ, साडेआठ, आठशे पन्नास रुपये रायगोंडा.
सोलापूर मार्केट तेच चालू आहे. साडेआठशे रुपये मध्यम कांदा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. काळ आता साडेआठशे रुपयाचा कांदा आहे, हा मध्यम कांदा आहे. त्याच्या पुढचा चांगला क्वालिटी आहे, बघूया तो कसा जातोय.
हा एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये. देखो रजक भाई, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक मोठे मोठे
एक हजार पंचवीस रुपये भाव चालू आहे. दोन मिनिटं थांबा जरा, कॅमेरा क्लिअर करतो, पुसतो, पुसून घेतो कॅमेरा.
एक हजार पंचवीस, ए रायगोंडा, एक हजार एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये. इम्रान कुठे? हा, एक हजार पन्नास बडा माल आहे.
एक हजार पन्नास रुपये असा कांदा जातोय. सरासरी भाव आहे हा. बघूया, सुपर कांदा नाही आहे, दोन नंबर सरासरी भाव आहे हा. एक हजार पन्नास रुपये जातोय. आवाज येतोय का व्यवस्थित बघा.
पन्नास रुपये, एक हजार पन्नास. ये
पन्नास लाईक केलेला आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
हा, पंच्याहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ ग्यारह सौ रुपये.
अकराशे रुपयेपर्यंत भाव पोहोचलेला आहे. बघूया पुढे जातोय का.
हाँ, ग्यारह सौ, ग्यारह सौ, हाँ, इसको कैसा है? ग्यारह सौ रुपये, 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 दस रुपये, दस रुपये, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस,
बघूया, अकराशे दहा रुपयेपर्यंत भाव पोहोचलेला आहे.
चालीस रुपये, पन्नास रुपये,
बरं, त्यांचा आवाज येतोय का सांगा मला.
ग्यारह सौ साठ, ग्यारह सौ साठ, ग्यारह सौ साठ, सत्तर, ग्यारह सत्तर अस्सी, ग्यारह सौ अस्सी, ग्यारह सौ अस्सी रुपये, ग्यारह सौ अस्सी रुपये. चार पाच,
बघू शकता तुम्ही, अकराशे ऐंशी रुपयेपर्यंत असा भाव गेलेला आहे. या कांद्याला बाजारभाव अकराशे ऐंशी रुपये असा भेटलेला आहे. तर सोलापूर कांदा मार्केटमधून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक आहे एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. बघूया पुढचा भाव बघूया. गो
साडेआठ, आठ सौ साठ, गोल्टा गोल्टा गोल्टा.
गोल्टा माल आहे, बघूया काय भाव जातोय.
बोलो, पाच, छे, सात, साडेसात, आठ, सव्वा आठ, साडेआठ,
श्रीधर काळे ना, काळे ना, काळे.
सव्वा नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, साडे नऊ सौ रुपये.
शुभम काळे,
ए संजू, ए
शुभम काळे यांचा आपण लिलाव बघत आहात.
साडे नऊ सौ रुपये. हा, नऊ सात, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये एम एम पी.
तर एक हजार रुपये असा कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढं गोल्टी कांदा आहे, तो कसा जातोय बघूया. बरं, आपण जाऊया पलीकडे जाऊया. पलीकडचा बाजारभाव बघूया काय जातो, तिकडचा भाव कसा आहे. तिथे काही मोठे कांदे मी मागाशी दाखवले होते, काय तिकडचे बाजारभाव आहेत ते पण बघूया.
चौदह सौ, सव्वा चौदह, सव्वा चौदह सौ रुपये, सत्रह है, सव्वा चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह, साढ़े चौदह राजेश,
बर, सुपर कांदा आहे, मोठा कांदा आहे, फुरसंगी कांदा आहे. आवाज येतोय का सांगा, काय भाव चालू आहे?
साढ़े चौदह माल एक आठ साढ़े चौदह, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, समझ गया? पंद्रह सौ रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये लिखो. और एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े
पंधराशे रुपये कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा.
नहीं नहीं, तेरह सौ बोले.
सव्वा तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पच्चीस रुपये,
जीटे जीटी वाले जीटी.
काय नाव?
तेरह सौ पच्चीस रुपये, तेरह सौ पच्चीस रुपये,
संजय पाटील यांचा आपण लिलाव बघत आहात. हा पंधराशे रुपये कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा कसा जातोय.
तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पच्चीस, आठ सौ, नौ सौ, हजार, एक हजार पचास, ग्यारह
तेराशे पंचवीस रुपये असा कांदा गेलेला आहे. बाजूचा वक्कल पंधराशे रुपये गेलेला आहे, त्याच्या बाजूचा तेराशे पंचवीस रुपये गेलेला आहे. आवाज येतोय का बघा आईच्या गावात.
रुपये. बोला मालक, मालक बोले. पंधराशे रुपये, पंधराशे रुपये,
बरं, आवाज येतोय का मला कमेंट करा कोणीतरी लवकर.
पंधराशे रुपये गेला, पंधरा सौ रुपये, पंधराशे रुपये, तुमचं लक्ष पंधराशे रुपये,
संजय पाटील हे आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे. पंधराशे रुपये भाव चालू आहे.
साडे पंधराशे रुपये, साडे पंधरा, साडे पंधरा. मला चीज बडे मस्त मस्त आहे. हे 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 बच्चे के बच्चे काय साडे पंधरा सौ रुपये करू द्या, साडे पंधरा, सोळा सौ रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये टिपले,
बरं, ज्यांना ज्यांना आवाज येत नसेल त्यांनी मला कमेंट करा, काहीतरी रिप्लाय करा. कोणीही काही कमेंट करत नाही आहे, कमेंट थांबलेले आहेत. अ, मला पण तसं कळेल की आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय, व्हिडिओ व्यवस्थित दि- दिसतोय. संजय पाटील हे आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे आणि पंधराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये असा बाजारभाव जातोय. बघूया पुढचा भाव काय जातोय.
पंधराशे रुपये, बोला मालक, पंधराशे रुपये, पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा सौ रुपये, सोळाशे रुपये, सोळा, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये,
सुपर कांदा आहे, एक नंबर कांदा आहे, सोळाशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा भाव बघूया. पाटील असं नाव आहे त्यांचं, आडत व्यापाऱ्यांचं, संजय पाटील.
हा चौदा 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 सव्वा चौदा सव्वा चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा साडे चौदा हा साडे
बघू शकता तुम्ही साडे चौदाशे रुपये भाव पोहोचलेला आहे. त्याच्या पुढे जातोय का बघूया.
साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदा डिबरे आठ सौ नऊ हजार
साडे चौदाशे रुपये भाव गेलेला आहे. बघूया त्या पुढचा भाव जातोय का.
चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे सव्वा चौदा सव्वा चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा पंधरा पंधराशे रुपये पंधराशे रुपये बोला मार्गाचा पंधराशे रुपये पंधराशे रुपये एक आयल आयल कर आयल कर हॅलो अरे हॅलो
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जो लिलाव बघत आहोत तो सुपर कांदा आहे, फुरसंगी कांदा आहे का खंडाळी कांदा आहे, तेवढा आपल्याला त्या शेतकऱ्यांना विचारू विचारून घेऊया.
सोळाशे रुपये सोळाशे रुपये करायचं बरोबर. मला आठ सौ नऊ सौ हजार एक हजार एक हजार एक हजार रुपये एक हजार एक हजार एक हजार रुपये.
लाईक करून घ्या. त्र्याहत्तर लोकांनी लाईक केलेला आहे. सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे.
अलीकडे गेला पुन्हा मला थांबत नाही अलीकडे.
तर बघू शकता तुम्ही आता काही कांदे आपल्याला संजय पाटील यांच्या लिलावामध्ये जो लिलाव झालेला आहे, चांगला बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. इ- इथे जे कांदे आहेत ते तेराशे, चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे आणि हायेस्ट कांदा सोळाशे रुपयेपर्यंत दिसलेला आहे. असा आपल्याला सोळाशे रुपयेपर्यंत कांदा दिसलेला आहे. सोळाशे रुपयाचा कांदा इथं आहे. फक्त विचारायचा हा खंडाळी कांदा आहे का बियाणं कोणता आहे, आणि दुसरी गोष्ट पुन्हा फुरसंगी आहे का. जरा मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, कांदे दाखवतो, मला कमेंट करा कोणता कांदा आहे, काय वाण आहे. शेतकरी बाजूला आहे, पोरगं होतं ते, बघूया त्याला विचारूया. एक्याऐंशी लाईक केलेला आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी त्यांना विनंती आहे लाईक करून घ्या, शंभर लाईक पर्यंत पोहोचवून घ्या. आज सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला हायेस्ट बाजारभाव हे सोळाशे रुपयेपर्यंत दिसलेला आहे.
आलाय मग काय सोळाशे पर्यंत आला.
सांगते.
आलाय तुमचा बी. कोणता कांदा विचाराल तर?
उद्या वर सतरा रुपये गेले की.
आई घातले होय. कुठं?
वर आपला माल गेला लावला माल.
हा. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव आपण अ, बघितलेला आहे. अ, संजय पाटील यांच्या लिलावामध्ये आपल्याला सोळाशे रुपयेपर्यंत आणि बरेच कांदे, बरेच वक्कल आपल्याला बघू शकता तुम्ही इथं. अ, एक, दोन, तीन, चार, अ, पाच, सहा, सात, पाच ते सात वक्कल जे आहेत ते आपल्याला आज सोलापूर मार्केटमध्ये बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे असे कमीत कमी सात आठ वक्कल या पूर्ण लाईनमध्ये आपल्याला बघायला भेटलेला आहे. बाजारभाव बाराशे, साडेबाराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा आपल्याला बघण्यात अ, आलेला आहे. संजय पाटील असं आडत व्यापाऱ्यांचं नाव होतं. तर कांदा पण तसा आहे, सुपर कांदा आहे, मोठा कांदा आहे. परवा दिवशी एक कमेंट आला होता की अ, खराब कांद्यामुळे बाकीचे खराब जे कांदे आहेत मार्केटमध्ये, समजा सोलापूर मार्केटमध्ये जे खराब कांदे आहेत, नासलेले कांदे आहेत, त्या कांद्यामुळं आपल्याला चांगला कांद्याला बाजारभाव भेटत नाही आहे असं कमेंट होतं. तर अ, तसं काही नाही आहे, चांगल्या कांद्याला चांगला बाजारभाव आहे. तुमच्यासमोर लाईव्ह व्हिडिओ आहे. आज एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक होती सोलापूर मार्केटमध्ये आणि आजचा जो हायेस्ट कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे सोळाशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल असा कांदा विकला गेलेला आहे. ब्याण्णव लोकांनी लाईक केलेला आहे, शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आणि ज्यांनी नवीन असतील त्यांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपण, दररोज नाही, एक दिवसाआड दहा सव्वा दहा वाजता सोलापूर मार्केटमधनं लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. चला आता आपण अ, पलीकडे जाऊया, तिकडचा बाजारभाव काय जातोय बघूया. तसे पण अ, वीस पंचवीस मिनटं होत आहेत. आता आपण अ, व्हिडिओला थांबवणार आहे.
धन्यवाद. एकशे एक लाईक झालेले आहेत. दोन मिनिटं थांबा, अजून वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघायचा आपल्याला. पुढच्या पाच ते दहा मिनिटं आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. यलगिरे, येलगिरे का यलगिरे, बघूया इथला बाजारभाव.
दो सौ, अढ़ी सौ, तीन सौ, तीन सौ रुपये, तीन तीन सौ, सव्वा तीन, सव्वा तीन, साडेतीन, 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 बरोबर मांडो.
खराब कांदे आहेत.
चार सौ रुपये, चार सौ रुपये मोटर मारो.
हाँ.
दो सौ, अढ़ी सौ, तीन सौ रुपये मारो. दो सौ, दो सौ मोटर, दो सौ, दो सौ, दो सौ. बाजूला खर्च होऊन दे, ते बाजूला पैसे तर निघू दे. शेट
उनका बात
आपली
हो अजीम.
आठ आठ खाली दो आठ रे.
हाँ अजीम. दो सौ दो सौ.
ये ये दो सौ, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ आठ रे.
ए बोल रही.
दो सौ, दो सौ रुपये. कोण शेतकरी?
हाँ पाटील पाटील.
दो सौ, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये मारो. भिंडी बोलो. तीन सौ, चार सौ, पौने पाचशे, पाच सौ रुपये, पाच सौ, सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच रुपये जाने क्या? सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच, साडेपाच, पौने छे, पौने छे, पौने छे, पौने छे, छे, हाँ? पौने छे, पौने छे सौ रुपये.
हाँ ये हो.
तर शेतकरी मित्रांनो, जे कांदे अ, गोलटा गोलटीपेक्षा लहान आहेत आणि खराब झालेले आहेत त्या कांद्यांना दोनशे तीनशे रुपये असा बाजारभाव आहे. नासके कांदे आणि खराब झालेले, पिवळे पडलेले, सडलेले कांदे, त्या कांद्याला म्हणजे खराब होत आलेले कांदे. आणि जो साईज सांगतोय मी, साईजने जर समजा लहान आहे, गोलटा गोलटीपेक्षा जर लहान आहे तर तसा कांदा दोनशे तीनशे रुपयेपर्यंत जातोय. बघूया आपण अ, चार नंबर अ, गाळ्यामध्ये आलेला आहे. इकडचा बाजारभाव बघूया कसा जातोय, काय जातोय.
सलीमभाई तुळजापुरे भेटलेले आहेत इथं. आपला मार्केट एक हजार पन्नास रुपये जातोय. सलीमभाई तुळजापुरे, बघूया काय भाव आहे.
एक हजार पचास जाने, एक हजार पचास जाने, एक हजार पचास जाने, एक हजार पचास, एक हजार पचास जाने, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह जाने, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, ग्यारह पच्चीस जाने, डायमंड फुल क्वालिटी माल, फुल क्वालिटी माल.
ओ कलीम भैया,
ग्यारह पच्चीस, अरे गाड़ी ग्यारह सौ पच्चीस जाने, ग्यारह
अकराशे पंचवीस रुपये असा भाव जातोय. सलीमभाई तुळजापुरे यांचा आपण लिलाव बघत आहोत. आज एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे.
यूट्यूब कौन सा चैनल?
पच्चीस,
सोलापूर मार्केट
ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह
मालूम है उनको.
भैया हमारे वो चैनल, चाचा हमारे.
सलीमभाई तुळजापुरे.
ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास जाने, आओ ठीक है ना, ओ ठीक है ना, ग्यारह सौ पचास पाँच, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ बोलो बंगाल बाबू, ओ ना माल देखो, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ
ओ जीके.
सव्वा अकरा, साडे अकरा असा बाजारभाव जातोय. बघूया फायनली काय रेट जाणार आहे. लाल बारदाना आहे, त्याच्यामधला हा कांदा आहे.
जाने, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पचास जाने, ग्यारह सौ पंच्याहत्तर, ग्यारह सौ पंच्याहत्तर
अकराशे, साडे अकराशे असा भाव पोचलेला आहे, साडे अकराशे रुपये. बघूया त्याच्या पुढे जातोय का. आज सोलापूर मार्केटमध्ये जे बाजारभाव आहे ते आपल्याला बऱ्यापैकी बरे दिसत आहेत. मगाशी सोळाशे रुपयेपर्यंत असा कांदा आपल्याला अ, दिसला होता. संजय पाटील असं आडत व्यापाऱ्यांचं नाव होतं. अकराशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत. ओके ओके फायनली बाराशे रुपयेपर्यंत असा हा कांदा गेलेला आहे. एकशे अकरा लाईक केलेले आहेत. सर्वांना धन्यवाद. परवा दिवशी परत आपण लाईव्हला येऊ आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अ, सोलापूर जिल्ह्यातून लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. दोन चार दिवसाला जरी तुम्ही व्हिडिओ बघितलात तरी काही हरकत नाही, पण तुम्हाला एवढं समजून जाईल की बाजारभावाची परिस्थिती काय आहे, काय बाजारभाव आहे, आवक किती आहे, गोलटा गोलटी कांदा, मध्यम कांदा, एक नंबर कांदा, सुपर कांदा काय बाजारभाव जातोय ते आपण सांगितलेलं आहे. आणि जे शेतकरी आता सध्याला चॅनलवर आलेले आहेत त्यांनी जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता.
लाईव्ह व्हिडिओ झालेला आहे. पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव पोहोचलेला आहे आणि तेराशे, साडेतेराशे, चौदाशे रुपयेपर्यंत बरेच वक्कल, बरेच कांदे गेलेले आहेत.